दिनांक आठ व नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव येथे होणाऱ्या राज्यस्तरीय एकोणीसावी junior under seventeen roll ball स्पर्धेची निवड चाचणी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी घेण्यात आली. त्या निवड चाचणीमधून निवड केलेली मुले व मुली सराव शिबिर दिनांक चार, पाच, सहा तारखेला इंदिरा प्रशाला, शिंदे चौक, सोलापूर या ठिकाणी घेण्यात आले. राज्यस्तरीय रोलबॉल संघास शुभेच्छा देण्यासाठी रोलबॉल जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, उपाध्यक्ष विठ्ठल कुंभार, सचिव प्रमोद चुंगे यांनी जळगाव येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी संघाला शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी व्यवस्थापक म्हणून प्रमोद म्हात्रे यांची निवड करण्यात आली. संघ याप्रमाणे: मुली कर्णधार वैष्णवी परदेशी, सृष्टी कांबळे, पावनी नंदाल, वंशिका वर्ण, वृषाली पारीक, वेदिका आळंद, वैदेही सट्टे, अर्पिता कोळी, प्रणाली पवार, ऋतुजा माने, गौरी हेडे, अक्षता बागलकर. संघ प्रशिक्षक ज्योती शिवशरण. मुले कर्णधार सोहम शिंदे, मिनास अदाकी, प्रथमेश बारगंडे, प्रेम भटकर, ओंकार कंडारे, ओंकार पास, आर्यन डोंबाळे, सार्थक कांबळे, वीर दोशी, समर्थ सोनवणे, यश सुर्वे, श्लोक खंडेलवाल. संघ प्रशिक्षक शीतल कुमार शिंदे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.